परिस्थिती काय वाटते तुम्हाला?
अ, सगळ्यांचं पॉझिटिव्ह आहे रिप्लाय ह्याच्यासाठी, नगराध्यक्ष पदासाठी. अ, आणि पप्पा सासऱ्यांनी, माझ्या संजय भाऊ थोरातांनी अ, जी कामं केली आहेत अ, त्या माध्यमातून अ, सगळ्यांचंच आहे की अ, नक्कीच आपण निवडून येणार आहे. सगळ्यांचा आशीर्वाद आहे त्यामागे. आणि जसं सगळे म्हणतात, सांगितलेलं आहे की अ, आपण जो प्लांट चालवतो आकाश रियांश फूड्स, तिथे मी जे एक्सपिरियन्स आहे माझा चार वर्षां अ, वर्षांचा, तो मला अ, कुठेतरी युटिलाइज करायचा आहे, तेच अ, ध्येय आहे माझं.
म्हणजे राजकारण म्हणून पाहता काही समाजकारण मंचरचं काय?
समाजकारण म्हणून.
किती वर्षापासून म्हणजे तुमच्या मनात होतं का आपण राज नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी मागू?
नाही, नव्हतं.
मग कशा पद्धतीने?
अ, आता ही एक अपॉर्च्युनिटी आली आहे मला. अ, जसं महिलांचं आहे, महिलांचं आरक्षण आलं आहे, तर अ, माझ्या सासऱ्यांनी एक अ, संधी दिली मला की तुझं जे काही नॉलेज वगैरे आहे ते आता जेवढं तू प्लांटमध्ये युटिलाइज केलं आहे तेच आपण जर मंचर शहराचा विकासासाठी केलं तर त्याचा खूप मोठा फायदा होणार आहे आपल्याच अ, सगळ्या नागरिकांना. तेव्हा तिथून पुढे.
आता आता जो मंचरचा विकास आहे काही समजा काही प्रमाणात झाला असं म्हणतात, पण त्याला अजून गती देण्यासाठी काही व्हिजन आहे का तुमच्या?
हां. हां. अ, हो आहे ना, विजन आहेत, प्लॅनिंग केलेलं आहे तसं, पण त्या- जेव्हा आपल्याकडं पद येईल तेव्हा ते युटिलाइज करता येईल आपल्याला सगळ्या गोष्टी तेव्हा.
आणि सगळ्यांना घेऊन बरोबर चालणार आहे तुम्ही?
हो, सगळ्या धर्मांना सगळ्यांना घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे.
हां, तुमचं शिक्षण काय झालं आहे?
माझं शिक्षण B B A in agri business management झालेलं आहे.
मॅनेजमेंट झालं आहे.
येस.
आणि इथं आता जो संजय शेठ थोरात यांनी गेली पाच सात वर्ष म्हणजे निवडणुका डोळ्यापुढं ठेवून नाही तर पाच सात वर्ष एक सामाजिक कामासाठी एक कार्यालय चालू केलं आहे मंचरमध्ये, त्याचा फायदा काही लोकांना झाला आहे का?
हो. हो. हो, बरंच. मला वाटतं अकरा हजार आहे काहीतरी ॲव्हरेज आहे, अकरा हजार लोकांना लाभार्थ्यांना फायदा झालेला आहे.
लाभार्थ्यांना दिला आहे,
आणि मी ज्या ज्या ठिकाणी आता फिरतीये तेव्हा लोक स्वतःहूनच सांगतात की आम्ही अ, त्या सगळ्या सर्व्हिसेसचा उपभोग घेतलेला आहे, आम्हाला तो व्यक्ती म्हणून पण माहिती आहे आणि आम्हाला खात्री आहे की नक्कीच आपला विकास होणार आहे.
पण त्याचा फायदा विकास होणार आहे, मग त्याचा न शंभर टक्के तुम्हाला बेनिफिट मिळणार आहे.
Yes, yes, yes.
आता जे समोरचे उमेदवार त्यांच्याबाबत काय मत आहे तुमचं समजा नगराध्यक्षपदाचे?
असं
मग तसं काय म्हणजे म्हणायचं नाही तुम्हाला, फक्त तुमचा फोकस
नाही, असं नाही, माझा फोकस फक्त माझ्या ह्याच्यावरच आहे सध्या.
सध्या कोणावर टीका टिप्पणीची गरज नाही.
नाही, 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 सगळे आपल्या परीने बेस्ट करतात. मला माझं फोकस आणि जे टार्गेट आहे त्याकडेच माझं लक्ष आहे सध्या.
मग मंचरचं व्हिजन तुमच्या डोळ्यासमोर आहे सगळं आणि जे काम चाललं आहे त्याला आणखी भरपूर गती देण्याचा तुमचा प्रयत्न आहे.
येस. हो. येस.
आता ठिकठिकाणी तुम्ही ज्यावेळेस वार्डा वार्डा प्रभागात जाता तिथं उत्स्फूर्तपणे तुमचं स्वागत होतं का?
हो, होतं, नक्कीच होतं.
मग त्यामध्ये सगळ्या म
आणि त्यांच्या कामांमुळे होतं आहे की कामांमुळे त्यांची ओळख झालेली सगळीकडे.
मंचरमध्ये एकमेव असं माझं मा म्हणजे लोकांमधून आता मगाशी मी काही लोकांशी बोललो तर एकमेव कार्यालय आहे का जनसंपर्क का तिथं लोकांना लाभ दिला जातो किंवा स्वतः तिथं संगणक दोन महिला कक्ष महिला कर्मचारी काम करतात आणि तिथं बोर्ड लावलेला आहे का येथे मोफत कामं केली जातात.
हो. हो. हो.
तर त्यामुळं लोकांचा ओघ मोठ्या प्रमाणात आहे, म्हणजे मुस्लिम असन किंवा सर्वधर्मीय तर त्याचा तुम्हाला चांगल्या पद्धतीने फायदा होऊ शकतो.
हो. सर्व हो, नक्कीच होऊ शकतो. आणि त्याशिवाय जनता दरबार जे प्रत्येक रविवारी मला वाटतं घेतलं जातं, तो एक खूप चांगला प्रोग्राम त्यांनी राबवलेला आहे. त्याच्यामुळे अ, अ, म्हणजे अ, न झिजकता लोक आपली मतं मांडू शकतात तिथे.
आणि आता जे समोर समजा विकासाचे विजन बाकीच्यांकडे असतील, पण त्यांच्यापेक्षा तुमच्या मनामध्ये काय वेगळं एखादं आहे का असं काही, किंवा मी हे करू शकते किंवा मंचरला आता काही ठिकाणी पहाटे तीन वाजता पाणी येतं नळाला बघा, म्हणजे तीन वाजता उठावं लागतं लोकांना आणि म्हणजे व्यवस्थित झोप होत नाही किंवा इतर काही समस्या आहेत, तर त्याबाबत तुमचं विजन आहे का दिवसा व्यवस्थित पाणी दिलं जाईल असं
हं. हो. हो, आपण ते शासकीय स्कीम्समधून आपल्याला त्या सगळ्या गोष्टी राबवायच्या आहेत, तर आपण ते करणार आहे. ते सगळं प्लॅनिंग आहे. कसं प्लॅनिंग सांगणं आणि जेव्हा इम्प्लिमेंटेशन करता ह्याच्यात फरक आहे.
आहे ना? म्हणजे तुमचं म्हणणं काय, बोलण्यापेक्षा कृतीतून आणायचं,
हां, कृतीतून आपल्याला दाखवायचं. त्यामुळे मी थोडक्यातच सांगते की विजन आहे, इम्प्लिमेंट करू आम्ही. जेव्हा पद येईल आपल्या हातात तेव्हा इम्प्लिमेंटेशन नेक्स्ट डेपासून आपण सुरुवात करणार आहे लगेच.
लगेच सुरुवात करणार आहे.
येस.
म्हणजे शोभेसाठी नगराध्यक्षपद नाही घ्यायचं का शोभा म्हणून पाहिजे तुम्हाला, म्हणजे लोकांच्या कामासाठी नगराध्यक्ष.
नाही. नाही नाही, कामासाठी हो.
आता पाच सात वर्ष झालेत समजा तुमचं कार्यालय आहे बा मंचरमध्ये संजय शेठ थोरातांचं, तर तिथं भरपूर लोक येतात.
हं,
काही वेळेस अनेक वेळा माझाही त्यांच्याशी संपर्क झाला, तर त्यांच्या बोलण्यात आलं का खूप चांगल्या पद्धतीने वैयक्तिक लाभाची योजना असतील किंवा कोणाची काय अडचण असेल ती कामं केली, त्याचासुद्धा तुम्हाला चांगला फायदा होतो असं लोकांच्या बोलण्यातून येते का तुम्हाला?
हं. बोलण्यातूनच येत आहे मला. हो.
एखादं उदाहरण देऊ शकताय?
अ, एखादं उदाहरण मी सांगेन की मी एका ठिकाणी गेले तर त्या अ, महिला मला म्हटल्या की माझ्याकडे अ, घरात पाणी नव्हतं, सोळा वर्ष झाले. मी प्रत्येक अ, जणांकडे गेले पण असं कोणी माझ्याकडे लक्ष दिलं नाही. आणि सासऱ्यांजवळ त्यांनी एकदाच अ, मुद्दा मांडला आणि त्यांनी अ, थोडं एक आठवड्याभरात त्यांची पाण्याची सोय करून दिली आहे.
पा म्हणजे जे तुम्ही आता बोललेत तर त्यावेळेस योगायोगाने मी तिथं होतो, म्हणजे मला एक कामानिमित्त बोलवलं होतं आणि माझ्यासमोरच त्या त्यांनी म्हणजे त्यांनी तिथे त्यांना पेढे घेऊन आले होते द्यायला का माझं काम झाले, सोळा वर्ष अनेकांचे उंबरठे झिजवले परंतु मला न्याय मिळाला नाही, पण सोळा वर्षानंतर मला न्याय मिळाला.
हं. ओके. हो. हो. येस.
आणि विशेष करून जी पाईपलाईन आहे ती स्वतः संजय शेठ थोरातांनी दिली, म्हणजे स्वतः खर्च केला असं माझ्यासमोर त्या बोलल्या.
हं. येस. स्वतः खर्च केला.
आणि तुम्ही आता जे वाक्य बोलले ते तंतोतंत खरं आहे.
हं. हो.
पाहू आता जनतेच्या दरबारात आपण मत मागायला जातोय, शेवटी जनता काय न्याय देईल तो देईल, परंतु सद्यस्थितीत तरी तुम्ही चांगल्या पद्धतीने तुमचा संपर्क चालू आहे, लोकांच्या बोलण्यात येते आणि सुशिक्षित उमेदवार आहे, कोरी पाटी आहे, कुठला डाग नाही किंवा प्रतिमा स्वच्छ असल्यावर मतदारसुद्धा त्या पद्धतीने भरभरून मतदान करतात.
हो.
तर आता मतदानाच्या वेळेस नेमकं काय आहे ती स्थिती पाहू, परंतु आता जे मोरडेवाडीत तुमचं पाहतो सध्या जो संपर्क आहे तर तिथं उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो असं दिसतंय.
हो.
आता फक्त पंचेचाळीस दिवसांमध्ये तुम्हीही बनू शकता प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट. तुम्हालाही प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट व्हायचं आहे, ते पण गव्हर्नमेंट सर्टिफिकेट सोबत? तर आज मी तुम्हाला घेऊन आले आहे समृद्धी मेकअप स्टुडिओ आणि अकॅडमीमध्ये. इथे तुम्हाला professional makeup classes, bridal makeup service आणि संपूर्ण मंचरमध्ये तुम्हाला इथेच मिळणार आहे गव्हर्नमेंट सर्टिफाईड कोर्स. इथे तुम्हाला लागणारे डेली मटेरियल अगदी ब्रशपासून सर्व काही पुरवण्यात येणार आहे. तसंच सर्व मशिनरी व प्रीमियम क्वालिटी प्रोडक्ट्स तुम्हाला इथे प्रॅक्टिससाठी दिले जाणार आहेत आणि स्पेशल ॲडव्हान्स हेअर शिकण्यासाठी डमी आणि सोबतच पूर्ण कोर्ससाठी लागणारी व्हॅनिटी सुद्धा इथे आपल्याला फ्री मिळणार आहे. मेकअप क्लासेसमध्ये तुम्हाला three D makeup, H D makeup, air brush, skin knowledge, product knowledge, सोबतच स्किन टाईपनुसार प्रॉब्लेमॅटिक स्किनवरती सुद्धा मेकअप कसा करायचा तेही शिकवले जाणार आहे. यांची प्रत्येक बॅच पंचेचाळीस दिवसाच्या कालावधीची असून पिगमेंटेशन, डस्की आणि ऑइली स्किन सारख्या प्रॉब्लेमॅटिक स्किनवरती तुमचे प्रॅक्टिकल घेण्यात येणार आहे. या आहेत स्टुडिओचे ओनर मिसेस सुनीता एरंडे मॅम. आतापर्यंतच्या यांच्या दहा बॅचेस सक्सेसफुल झालेल्या आहेत आणि ह्या स्वतः पंधरा वर्षांपासून या फील्डमध्ये कार्यरत आहे. त्यासोबतच यांची नवीन बॅच तीन डिसेंबरला चालू होत आहे. तर अधिक माहितीसाठी खालील दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आजच आपले ॲडमिशन बुक करा. यांचा पत्ता मंचर बस स्टँड समोर काव्यांजली फॅशन ज्वेलरीच्या वरती, सेकंड फ्लोअर.